गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य म्हणजे उकडीचे मोदक। मोदक बनवायचं म्हटलं तर ते बऱ्याच जणांना खूप जिकरीचं वाटतं। मोदक बनवण्यासाठी तांदूळ धुवायचे, ते दळून आणायचे, मग उकड काढायची आणि मग त्यांना कळ्या पाडायच्या। हे काहीही न करता आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर व मऊ लुसलुशीत भरपूर सारण भरलेले असे हे उकडीचे मोदक बनवणार आहोत। याआधी तुम्ही कधीच असे तांदळाचे उकडीचे मोदक बनवलेले नसेल तरी देखील तुम्ही असे सुंदर सुबक आणि एकदम परफेक्ट असे उकडीचे मोदक माझा हा व्हिडिओ पाहून बनवू शकाल याची मी तुम्हाला खात्री देते। सगळ्यात आधी आपण मोदकाचं सारण बनवून घेऊया। कढईत आपण अर्धा चमचा साजूक तूप घालूया। तूप छान गरम झालं की अर्धा चमचा यात खसखस घालूया। खसखस आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे। इथं आपली खसखस छान अशी परतली गेलेली आहे। आता इथे मी एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे। आता हा चव घालूया। हा चव आपल्याला एखाद मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे आणि आपलं सारण पातळ होत नाही। इथे आपला ओल्या नारळाचा चव एखाद मिनिटभर छान असा परतला गेलेला आहे। आता आपण ज्या वाटीने ओल्या नारळाचा चव मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे मी गूळ असा बारीक चिरून घेतलेला आहे। एक वाटी ओल्या नारळाच्या चवासाठी अर्धी वाटी गूळ हे प्रमाण अगदी योग्य आहे। तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर अगदी थोडा गूळ वाढवू शकता। आता आपल्याला गूळ घालून हे सारण छान गूळ आणि हा ओल्या नारळाचा चव मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। मोदकासाठी लागणारं सारण बनून तयार झालेलं आहे। आता सगळ्यात शेवटी अर्धा चमचा वेलची जायफळाची पूड घालूया। ही वेलची जायफळाची पूड सगळ्यात शेवटी घातली की तिची चव खूप छान उतरते। इथे आपलं सारण बनून तयार झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि हे सारण थंड करून घेऊया। आता मोदकासाठी लागणारं आवरण तयार करून घेऊया। त्यासाठी इथे मी कुठलेही तांदूळ धुवून आणि तांदळाची पिठी तयार करून घेतलेली नाही। इथे मी बाजारातून जे रेडीमेड तांदळाचं पीठ मिळतं ते तांदळाचं पीठ घेते। तर ह्या रेडीमेड तांदळाच्या पिठाचेच आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत। इथे मी एक वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। आता आपण तुम्हाला आज मी खूप सोप्या पद्धतीने उकड कशी काढायची ते दाखवणार आहे। आता ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे। या पाण्यामधलं दोन चमचे पाणी आता मी काढून घेते आणि यात दोन चमचे दूध घालते। तुम्ही अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असं प्रमाण घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण दूध घातल्यामुळे आपली उकड छान अशी मऊसूत तयार होते। त्यात घालूया पाव चमचा मीठ, अर्धा चमचा साजूक तूप।
आता आपल्याला हे सर्व मिश्रण छान असं गरम करून घ्यायचं आहे। इथे मी हे पाणी गॅसवर ठेवलं आहे। आता आपल्याला या पाण्याला छान अशी उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे। इथे आपल्या या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे। आता गॅस बंद करूया आणि गरम गरमच हे पाणी आपल्याला या तांदळाच्या पिठात घालायचं आहे। चमच्याने छान असं मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता इथं मी सर्व पाणी घालते। आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया। अशा पद्धतीने आपल्याला हे गरम गरम असतानाच चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या तयार व्हायला नको। खूप सोपी पद्धत आहे आपली ही उकड काढायची। आता यावर झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान अशी वाफ आणायची आहे। इथे आपली उकड दहा ते पंधरा मिनटं छान अशी वाफून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता। आता ही उकड एका पसरट ताटात ओतून घेऊया। आता ही उकड गरम असताना छान अशी मळून घ्यायची आहे। तुम्हाला जर मळत असताना गरम लागत असेल तर थोडासा पाण्याचा हात घेऊ शकता। तुम्ही बघू शकता खूप छान अशी मऊसूद आपली उकड तयार झालेली आहे। इथे मी उकड छान अशी मऊसूद मळून घेतलेली आहे। वरून थोडं अर्धा चमचा तूप घालून परत एकदा छान अशी मळून घेते। इथे आपली उकड छान अशी मळून तयार झालेली आहे। आपण मोदक बनवायला घेऊया। इथे आपलं मोदकासाठी लागणारं आवरण आणि सारण बनवून तयार झालेलं आहे। आता थोडंसं तूप हाताला लावून घेऊया आणि थोडा उकडीचा गोळा घेऊया। असा हातावर चोळून घ्यायचा आणि त्याची पारी बनवून बघायची। या पारीला जर तडे गेले नाही तर समजायचं आपली उकड छान अशी तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता इथं आपल्या पारीला कुठेही तडे गेलेले नाहीत, याचाच अर्थ आपली उकड खूप छान अशी मऊसूद तयार झालेली आहे। तुम्हाला मी आज मोदकाला कळ्या न पाडता कळीदार असा मोदक कसा बनवायचा त्याची ट्रिक सांगणार आहे। तुम्ही जर पहिल्यांदाच उकडीचे मोदक बनवत असाल तरीसुद्धा तुम्हाला हे उकडीचे मोदक सहज बनवता येतील। तर त्यासाठी इथे मी घेतले मुदळ घेतलेली आहे, ही सगळ्यांच्या घरात अवेलेबल असते, याचा आपण वापर करणार आहोत। आता सुरुवातीला आपल्याला याला छान असं तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे। तुम्ही जर पहिल्यांदाच उकडीचे मोदक बनवत असाल आणि तुम्हाला मोदकांना कळ्या पाडता येत नसतील तर तुम्हाला ही ट्रिक खूप छान आणि सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा।
इथे मी जवळपास एक लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. तो हातावर छान असा चोळून घ्यायचा, जेणेकरून आपल्या मोदकाची पारी छान अशी तयार होईल. आता हा पिठाचा गोळा या मुदळमध्ये घालायचा. बोटांना थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि अंगठ्याने मध्यभागी असं प्रेस करायचं, जेणेकरून सगळीकडे एकसारखं आपलं हे पीठ पसरेल. अशा पद्धतीने बोटांनी आपल्याला छान असं एकसारखं पसरून घ्यायचं आहे, प्रेस करायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी वाटी तयार झालेली आहे. आता अलगद हाताने आपल्याला ही वाटी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशा कळ्या तयार झालेल्या आहेत. वाटीसुद्धा खूप सुंदर तयार झालेली आहे. आता या वाटीत सारण भरूया. इथे मी जवळपास दोन चमचे सारण भरते. सारण आपल्याला असं दाबून भरायचं आहे, जेणेकरून पोकळी तयार व्हायला नको. या दोघी बोटांनी असं प्रेस करत आपण पुरणपोळीचा उंडा बनवतो त्या पद्धतीने मोदक आपल्याला बंद करायचा आहे. अगदी अलगद हाताने आपल्याला हा मोदक बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला इथे मोदक तयार झालेला आहे. आपण या मोदकाला कळ्यासुद्धा न पाडता खूप छान असा कळीदार मोदक तयार झालेला आहे. हा वरचा मोदकाचा जास्तीचा भाग काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान अशा सुंदर कळ्या आलेल्या आहेत. इथे आपला खूप सुंदर असा सुबक कळीदार मोदक बनवून तयार झालेला आहे. आता एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण मोदक बंद करत असताना आपल्या ह्या वरच्या शिरा बुजल्या गेलेल्या आहेत, त्या शिरा आपल्याला चमच्याने अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत.
अगदी अलगद अशा प्रेस करायच्या आहेत। चमच्याला पीठ चिकटत असेल तर थोडं तूप लावून घ्यायचं। तुम्ही चमच्याऐवजी टूथपिनचा वापर केला तरीसुद्धा चालेल। अशा पद्धतीने आपल्याला या रेषा चमच्याने पाडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या मोदकाच्या पाकळ्या खूप छान आणि सुंदर दिसतील। तुम्ही बघू शकता खूप छान आणि सुबक सुंदर असा कळीदार मोदक इथे आपला बनवून तयार झालेला आहे। तुम्ही जर पहिल्यांदाच उकडीचे मोदक बनवत असाल, तुम्हाला कळ्या पाडता येत नसतील तरीसुद्धा तुम्ही या ट्रिकने मोदक बनवला तर तुमचं सुद्धा मोदक शंभर टक्के कळीदार तयार होईल। तुम्हाला मी परत एक दुसरा बनवून दाखवते। लिंबा एवढा गोळा घ्यायचा, हातावर छान असा चोळून घ्यायचा। आता हा पिठाचा गोळा या मुदळीत घालायचा। बोटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मध्यभागी अंगठ्याने असं प्रेस करायचं, जेणेकरून सगळीकडे एकसारखं हे पीठ पसरेल। कुठे जाड आणि कुठे बारीक असं व्हायला नको, म्हणून आपल्याला एकसारखं असं बोटाने प्रेस करत पसरून घ्यायचं आहे। खूप छान अशी वाटी तयार झालेली आहे। आता अलगद हाताने आपल्याला ही वाटी काढून घ्यायची आहे। सगळ्या बाजूनी आधी आपल्याला मोकळी करून घ्यायची आणि मग हळूवार अशी काढून घ्यायची आहे। अगदी अलगद हाताने काढायची आहे। तुम्ही बघू शकता अगदी सहज आपली इथे वाटी निघालेली आहे। आता यात सारण भरूया। सारण आपल्याला छान असं दाबून प्रेस करून भरायचं आहे, जेणेकरून मोदकाला कुठेही पोकळी तयार व्हायला नको। या दोन बोटांनी आपल्याला हा मोदक बंद करायचा आहे। अलगद हाताने आपल्याला मोदक बंद करायचा आहे। हा जास्तीचा टोकाचा भाग काढून घ्यायचा आहे। इथे आपला दुसरा सुद्धा मोदक बनून तयार झालेला आहे। तुम्ही बघू शकता खूप छान असा कळीदार मोदक इथे आपला बनून तयार झालेला आहे। बंद करत असताना आपल्या या कळ्यांचा भाग दाबला जातो, म्हणून परत आपल्याला चमच्याने असं रेषा पाडून घ्यायच्या आहेत।
अगदी वरून आणि खालपर्यंत अगदी अलगद हाताने करायचे आहेत. तुम्हाला चमच्याने जमत नसेल तर टूथपिनचा वापर केला तरीसुद्धा चालेल. अशाच पद्धतीने इथे मी सर्व मोदक तयार करून घेते. इथे मी सर्व मोदक असे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असे कळीदार मोदक आपले इथे तयार झालेले आहेत. आता आपण हे उकडून घेऊया. त्यासाठी इथे मी चाळणी घेतलेली आहे. ही चाळणी प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असते. या चाळणीत इथे मी केळीचं पान घेते. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही एखादं सुती कापड ओलं करून घेतलं तरीसुद्धा चालेल. या केळीच्या पानाला थोडं तुपाने ग्रीस करून घेऊया, जेणेकरून आपले मोदक चिकटणार नाही. आता आपल्याला यात एक एक मोदक ठेवायचे आहेत. इथे मी सर्व मोदक असे चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. मोदक ठेवताना त्यांच्यामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, जेणेकरून सर्व मोदकांना छान अशी वाफ मिळेल. इथे मी आधीच एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता त्यावर ही चाळण ठेवूया. चाळणीवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर एक दहा ते पंधरा मिनटं हे मोदक छान असे वाफून घ्यायचे आहेत. इथे आपले पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करून बघूया. तुम्ही बघू शकता खूप छान असे मोदक आपले उकडले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता आपले मोदक उकडल्यावर सुद्धा अजून त्यांच्या कळ्या किती खुलून आलेल्या आहेत. अगदी पाहता क्षणी ते खावेसे वाटतात. इतके सुंदर आणि सुबक हे उकडीचे मोदक आपले तयार झालेले आहेत. आणि आपण केळीच्या पानाला तुपाने ग्रीस केल्यामुळे हे अजिबात चिकटले नाही किंवा एकही मोदक कुठे फुटलेला नाही. इथे आपले सुबक, सुंदर आणि मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. गरम गरम उकडीच्या मोदकांवर साजूक तूप तर व्हायलाच हवं. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही हे उकडीचे मोदक नक्की ट्राय करून बघा. तुमचे मोदक शंभर टक्के बिघडणार नाही याची मी खात्री देते. तुम्हाला एक मोदक फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता आतपर्यंत किती सारण असं छान भरलेलं आहे. खूप छान मऊ लुसलुशीत असे हे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.